नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खास Pratu's life and living या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपण नेहमीच नवनवीन विषयावर माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. आता मला सांगा, आरशात पाहिल्यावर कधी असं वाटतं का की आपला चेहरा खूप थकलेला दिसतोय, कोमेजलेला दिसतोय, डाग, पिंपल्स, टॅनिंग काही केल्या कमी होत नाहीये. उपाय केले की ते जातात, पण काही दिवसांनी परत येतात. महागड्या क्रीम्स वापरल्या तरीही चेहऱ्यावर ग्लो काही येत नाही, तो कायमस्वरूपी टिकत नाही. आणि मग आपण विचार करतो की रातोरात ग्लो येईल असा काही उपाय नाही आहे का बरं? आयुर्वेद आहे, होमिओपॅथी आहे, या सगळ्यामध्ये कशामध्येही आपल्याकडे असा एकही उपाय नाही का ज्यामुळे रातोरात ग्लो येईल? तर मंडळी, आज मी तुम्हाला फेक दावे नाही, महाग क्रीम नाही आणि पार्लर ट्रीटमेंटही नाही, हे तीनही सांगणार नाही आहे. तर मी आज तुम्हाला आपल्याच स्वयंपाकघरात असलेले आयुर्वेदिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध असे उपाय सांगणार आहे, जे केल्यावर तुम्हाला खरंच रातोरात इन्स्टंट ग्लो दिसायला सुरुवात होईल आणि फक्त सात दिवसात फरक नक्की जाणवेल आणि हा फरक असा जाणवेल जो कायमस्वरूपी टिकेल. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा उपाय तर खरंच खास, खूप खास आहे, खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक स्त्रीने तो उपाय करायलाच हवा. आता पहिला पहिला पाठ म्हणजे चेहऱ्यावरचा आपला ग्लो का जातो, त्याचं नेमकं कारण काय? तर मंडळी, आधी एक सत्य तुम्ही समजून घ्यायला हवं की ग्लो कमी होण्याची खरी कारणं काय असतात. आपण जन्मतो, मोठे होतो, तारुण्यात येतो तेव्हा किती ग्लो असतो, तर त्याची कारणं म्हणजे झोप पूर्ण न होणे, पाणी कमी प्रमाणात पिणे, व्यवस्थित पूर्ण पोट साफ न होणं, त्याचबरोबर सतत स्ट्रेस असणं, टेन्शन असलं असणं कुठल्याही टेन गोष्टींचं, त्याचबरोबर केमिकल प्रोडक्ट्सचा वापर करणं किंवा मग सूर्यप्रकाशात आपण कामं करतो तर सूर्यप्रकाशामुळेही टॅनिंग होते. तर मंडळी, बाहेरून क्रीम लावून कधीही ग्लो येत नाही. ग्लो हा स्किनच्या आतून, शरीरातून यायला हवा आणि म्हणूनच जर आपण घरगुती उपाय काही आपल्या शरीरासाठी केले तर आपली स्किन आतून आपोआप कुठल्याही केमिकल प्रोडक्टशिवाय ग्लो करायला लागेल. आता दुसरा पाठ म्हणजे आपण ह्यामध्ये उपाय बघणार आहोत. तर रात्रीचा जादुई ग्लो ड्रिंक आपण बघणार आहोत. आता हे ग्लो ड्रिंक कसं बनवायचं ह्यासाठी लागणारं साहित्य आपण अगोदर पाहूया. सर्वात अगोदर एक ग्लासभर कोमट पाणी, एक चमचाभर ताज्या लिंबाचा रस, एक चमचाभर मध आणि त्यामध्ये चिमूटभर हळद, हे असं साहित्य आणि ह्यापासून आपण एक ग्लो ड्रिंक बनवणार आहोत. हे ड्रिंक तुमच्या बॉडीला आतून ग्लो करायला भाग पडेल.
कधी घ्यायचं तर रोज झोपण्याआधी तीस मिनिटे घ्या. सलग सात दिवस रोज रात्री तुम्ही हे ड्रिंक घेऊन बघा. ह्याचा फायदा मी तुम्हाला शब्दात सांगण्याची काही गरज नाही, कारण आठव्या दिवशी तुम्हाला याचा फायदा कळेल. ह्यामुळे तुमचं रक्त शुद्ध होतं, सहजासहजी न कुंथता पोट साफ होतं, चेहऱ्यावरील स्किनवरील पाठीवरील पिंपल्स कमी होतात आणि सकाळी उठल्याबरोबर चेहऱ्यावर नॅचरल फ्रेशनेस तुम्हाला दिसायला लागेल. अशा पद्धतीचे ह्याचे फायदे आहेत. पण जर तुम्हाला ॲसिडिटी असेल, खूप जास्त प्रमाणात तुम्हाला जर ॲसिडिटी होत असेल तर तुम्ही लिंबाचा रस त्यामध्ये घेणं टाळा किंवा मग कमी प्रमाणात घ्या आणि झोपण्याच्या तीस मिनिटापेक्षा एक तासभर आधी घ्या. तर तिसरा म्हणजे दुसरा उपाय. तर आता आपण तर ड्रिंक पाहिलं, आता आपण चेहऱ्यासाठी एक फेस पॅक पाहूया. असा फेस पॅक जो तुम्हाला ग्लो देईल, स्किन तुमची ग्लोई बनवेल. त्यासाठी एक चमचाभर बेसन पीठ घ्यायचे, एक चमचाभर न तापवलेलं कच्चं दूध घ्यायचे, चिमूटभर हळद घ्यायची, हळदही नॅचरल असावी, दोन तीन थेंब त्यामध्ये गुलाबजल घालायचे, त्याची पेस्ट बनवायची जी की चेहऱ्यावर लावल्यानंतर राहील अशा पद्धतीची. मग झोपण्याआधी कुठल्याही फेसवॉशने, माइल्ड फेसवॉशने चेहरा स्वच्छ करा. ह्या पेस्टचा एक पातळ थर तुमच्या चेहऱ्यावर लावा, पंधरा ते वीस मिनिटं तो ठेवा आणि साध्या पाण्याने, टॅप वॉटरने तो फेस पॅक पंधरा वीस मिनिटांनंतर खूप सुकू द्यायचा नाही, धुवून टाकायचा. ह्यामुळे तुम्ही बघा लगेचच ब्राईटनेस तुमच्या चेहऱ्यावर येईल, टॅनिंग खूप कमी होईल, डाग हलके होतील आणि आपल्या चेहऱ्यावर जी छोटी छोटी लव असते ती सुद्धा निघून जाण्यास मदत होईल. आता चौथा पार्ट म्हणजे पिंपल्ससाठी काही आयुर्वेदिक रामबाण उपाय आपण एक बघणार आहोत की चेहऱ्यावर पिंपल्स खूप येतात, मग काय करायचं. तर प्रत्येकाच्या घरात मध असतो. मध साखरेचा घ्यायचा नाही, बघून घ्यायचा, व्यवस्थित पाहिजे. त्या त्यामध्ये चिमूटभर दालचिनीची पावडर घालायची. दालचिनीची पावडर नसेल तर दालचिनी कुटून घ्यायची आणि ते फक्त पिंपल्सवर लावायचं. जिथे जिथे पिंपल्स आहेत तिथेच लावायचं. दहा मिनिटे ठेवायचं आणि आठवड्यातून तीन वेळा तुम्ही हे लावायचं. दहा मिनिटे ठेवायचं, नंतर कापसाच्या बोळ्याने किंवा मग साध्या पाण्याने धुवून टाकलं तरी चालेल. ह्यामुळे बॅक्टेरिया कमी होतील, तुमच्या स्किनवर नवीन पिंपल्सही येणार नाहीत. आता चौथा उपाय आपण पाहणार आहोत, झोप आणि ग्लोचं कनेक्शन काय आहे. मंडळी, झोप ही आयुष्यात खूप महत्त्वाची आहे. जर तुमची झोप पूर्ण होत नसेल तर कितीही उपाय करा, काहीही उपाय करा, कितीही पैसे खर्च करा, Glow अजिबात येणार नाही, कारण स्ट्रेस फॅक्टर वाढत जाईल. तर मग काय करायचं? रात्री साडेदहा पूर्वी झोपण्याचा प्रयत्न करा. हो, तो तुम्ही करायलाच हवा. झोपण्याआधी किमान एक तासभर तरी मोबाईल बघणं बंद करा. झोपण्याआधी पाच मिनिटे खोल श्वास घ्या, ब्रीद इन ब्रीद आउट. आणि ह्यासाठी वेगळा वेळ काढायची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही तुमचं काम करत असताना करू शकतात हे. जर तुम्ही असं केलं, जर जी ती जी झोप तुम्ही घ्याल त्याला तुम्ही ब्युटी स्लीप असं म्हणाल. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आता आपण पाचवा उपाय बघतोय, तो म्हणजे सात दिवसाचा Glow येण्यासाठीचा डाएट प्लॅन. त्यासाठी सात दिवस कंटिन्युअस सकाळी तुम्ही कोमट पाणी आणि चार ते पाच भिजवलेले बदाम रोज उठल्यानंतर पोट साफ झालं की लगेच एक ग्लासभर कोमट पाणी, चार पाच भिजलेले बदाम खायचे. दुपारी जेवणात हिरव्या पालेभाज्याचा समावेश असावा. वरण भात किंवा मग भाजी चपाती ह्या दोन्हीपैकी काहीही एक गोष्ट खायची, एकतर वरण भात किंवा मग भाजी चपाती. संध्याकाळी कुठलंही एखादं फळ, म्हणजे चार ते पाच वाजतेच्या दरम्यानात कुठलंही फळ, पपई, सफरचंद, पेरू, कुठलंही तुम्ही फळ खाऊ शकता. त्यानंतर रात्रीचं जेवण अत्यंत हलकं घ्यायचं आहे सात दिवस. जास्त प्रमाणात तेलकट, खरं तर तेलकट पदार्थ टाळायलाच हवेत मोस्ट ऑफ the time, पण कधीतरी खाल्लं तर चालतं. जास्त प्रमाणात तेलकट खायचं नाही. ह्यामुळे तुमची आतडी सॉफ्ट होतील आणि आतडे सॉफ्ट झाले, आतले केमिकल्स बाहेर निघाले, संपले की मग चेहरा, स्किन आपोआप Glow होईल. आता आपण पाहतोय की नेमकं काय टाळावं. जर तुम्हाला सात दिवसात चेहऱ्यावर Glow हवाय तर काय करायचं? जास्त साखर खाणं, जंक फूड खाणं, दिवसातून वारंवार हार्श फेस वॉशने फेस वॉश करणं आणि रोज एका दिवसाआड सतत चेहऱ्यावर स्क्रबिंग करणं टाळा. हे केल्याने तुमची स्किन डॅमेज होऊ शकते, ती रप्चर होऊ शकते, स्किन सेल्स खराब होऊ शकतात. त्यामुळे हे करणं तुम्ही नक्की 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 टाळा. आणि तुमचं वय किती आहे हेही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मंडळी, Glow फक्त सौंदर्य नाही, तो तुमच्या आरोग्याचा एक मोठा आरसा आहे. जर हे म्हणजे हे जे उपाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले आहेत ते उपाय अत्यंत स्वस्त आहेत, त्याचबरोबर सुरक्षित आहेत. त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे, कुणालाही साईड इफेक्ट होत नाही. मग आजच एक उपाय सुरू करा आणि सात दिवसांनी स्वतःच स्वतःमध्ये पडलेला फरक पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, ज्यांना तुम्हाला वाटतं ह्या व्हिडिओ ऐकण्याची गरज आहे, त्यांना तो शेअर करा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त माहितीपूर्ण माहितीसाठी, व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर आणि उपयोगी व्हिडिओसोबत. तोपर्यंत ग्लो करत रहा, हेल्दी रहा. धन्यवाद.